बाबाला कामाला जायचं ना, बाबाची गाडी पुसते ना.
हा बरं पूस, बाबाला जायचं बरं. बाबा आला का बाबाची तकतक चालू होती, गाडी खराब, हे झाली ते झालं.
हा ना. हे पोरं कुठे गेले?
हे पोरं खेळायचं ना. काय रे, काय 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 झालं?
आ पतंग अटकली
टाकली
कुठं रे?
कुठं?
झाडाला.
अ, चल चल.
झाडाला. चला हो, मी म्हटलं ते ना तुम्ही ऐकती रे, गच्चीवर जा म्हटलं खेळायला, मामा आहे जोडीवर गच्चीवर.
कापली आमची नाही.
तुमची कशी काय अटकली?
कशी काय अटकली माऊली?
पप्पाची पतंग आमची नाही.
पाहू दे, कुठे कुठे?
काय
ए, अरे
बाई काठी आणा बरं,
पप्पा, पतंग नाही आमची नाही, दुसऱ्याची.
काढा. पडली पा. एवढी एवढीच अटकली तरी आमच्या काढता येते, तरी नाटक करते. हा ना तुम्ही पोरांनो,
एवढी एवढी काय रे माऊ, एवढी एवढी पतंग अटकली. हं.
तरी नाटक करीत्या.
नको माऊ.
ओ त्या पोरांना आहे ना मांजा द्या करून, बरं दोरा घ्या आणि मांजा द्या करून.
न चला रे, मी काय म्हणतो ऐका, आता आहे ना ती इकडे द्या, मी तुम्हाला आहे ना मग दोरा बिरा लावून देतो. हा बाई, इतकी एवढी फाटली एवढी किती.
मांजा मंगळसूत्र काय म्हणताय ना ते द्या करून.
हा मग सुद्धा हा बाई किती ओल पडले, एवढे ओल पडले. हा हा चला मी म- अरे मग तुम्ही कशा झाडाला अटकली मग कशी वाढायची का?
अहो ती झाडाला अटकली होती म्हणून एवढे ओल पडले.
इकडे माणसं नाही का? माणसाला बोलायचं ना लगेच.
माऊली तुम्हाला काढता येत होती तरी आम्हाला बोलावलं आहे ना, नाटक केलं ना
चला
नाही.
मग.
बरं मी काय म्हणतो, चला आता तुम्हाला दोरा लावून देतो.
चला साई
चल रे ए साई.
काय मला काट सापडत नव्हती.
चल. काठी सापडत नव्हती आणि तू स्कार्फ का बरं बांधला रे?
हा. मला थंडी वाजत.
थंडी वाजत होती म्हणून. बाई हातही दुखतो ना तुझा.
हा.
चला यांना ते मंगळसूत्र द्या करून, म्हणजे हे पोरं उडवणारच नाही.
मारले मला सरकारी
हा अटकणार नाही पतंग.
सरकारी
काय म्हणतो?
सरकारी दवाखान्यातून इंजेक्शन मारलं.
हा का माऊली, चला आपण मंगळसूत्र बनवू. हा द्या यांना मंगळसूत्र बनवून. हा म्हणजे पोर पतंग अटकावणार नाही, लय मग नाटक करते.
चला मध्ये चला आपण.
जा मध्ये वा.